नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर नवीन असताल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका व होईन तितक्या जास्तीत जास्त लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. आज तुम्हाला हिरापूरचा आपण लाईव्ह जे बारकाले बच्चे असते ते पूर्ण दाखवणार आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा व कमेंट करा विसरू नका. काय सांगितले नंबर 1च्या वासराचे?
40,000.
40,000 रुपये. हे सगळे आदतमध्ये आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे दात विचारायची गरज नाही. 40,000. हे 2 नंबरच्याची काय आहे?
त्याचे 42,000.
42,000. चल पुढे. या 3 नंबरच्याची काय सांगितली?
त्याचे 45,000.
45,000. बर, ह्याची काय सांगितली?
त्याचे 39,000.
39. बर, ह्याचे?
त्याचे 40,000.
ह्याचे 40,000 रुपये. बर, ह्याचे काय सांगितले?
त्याचे 35,000.
35,000. बर, हे पिल्ल्याचे?
30,000.
30,000. हे जोडीमध्ये लावले
जोडीचे 65,000 रुपये.
65,000. दोन्ही आदत असणार आहेत. बर, पलीकडच्या पांढऱ्याचे
पांढऱ्याचे त्याचे 32,000 रुपये.
सांग नंबर. नंबर सांग.
90 49 366 933.
ठीक. पाहता मित्रांनो, हे जे आपण किमती सांगितल्यात हे गोरे मागून दाखवतोय तुम्हाला. त्याच्या किमती हे सगळे वासर पळविण्यासाठी घेतात, त्याच्यामुळे हे किमती थोड्याशा हाय आहेत. हा. म्हणजे 65,000, म्हणजे 32,000, त्याचे 28,000, त्याचे सांगाय 30,000 सांगते, त्याचे 30,000. त्या जोडीचे
जोडीच 75.
75. पलीकडच्या जोडीचे 75.
त्यांचे 75.
नंबर सांग.
88 30 21 96.
हा बर, सांगा ना तुमचा बी.
काय एक दिला तरी आम्ही सोबतच आहे.
असं आहे का? बरं, Okay okay.
हा, काय अडचण नाही.
सांगा नंबर 1च्या गोऱ्याची दुईचे का?
45. 200.
बरं, दुईचे 45. या दुईचे 80,000. ह्यांनी दात लावलेले आदत आहे.
नाही, आजच.
बरं, हे जे
65.
65.
आता 2 लाख.
आदत 2 दात. बर, यांचे हे दोन्ही 2-2 दात आहेत.
2 2 लाख.
बर, 55,000.
55.
ते 60ला.
हे दोन्ही 60ला. बर. यांचे?
ते 55ला.
55ला.
जुळले.
जुळलेले बैल आहेत समजा.
ते 40,000.
अलीकडचा?
6.
6 दात, 40,000. पलीकडचं गोरा?
ते 36ला.
36. बर, सांगा नंबर.
9823 07 27 45.
ठीक. कुणाचे? कुणाचे? मामाचे आहेत होय. मामा काय सांगितले हो? अ शामभाऊ, किती यांचे किंमत किती म्हणलं?
त्यांची एकदा दोन सहा सहा जाते.
6-6 हजार. झोपण्याचे पक्के?
पूर्ण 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 कामात चालू.
बर. हे सुट्टा?
ते सहा जाते ते बी.
6 दात.
त्याचे 55.
55. नंबर?
8308 198816.
ठीक. सांगा बरं या जोडीचे.
55.
55,000 या जोडीचे. बर.
पळायचे वासरत बरं का?
पळायचे इथं.
हो.
बर. ह्यांचे?
त्यांची 65,000.
65. धरलेले गाडी बिडीला?
हो, चालूच वासर.
चालू. बर.
हे चालू आहे तर घोड्या सगळं हे तसलं नाही.
ते बी झोपले घोड्यासोबत पळविलेले.
हा, घोड्या सगळं पळलेलं.
फक्त आवाज आवाज करू नका व्हिडिओचा आवाज. एक मिनिट. तर पाहता मित्रांनो,
घोड्या संग पळलेलं.
हे बघा, घोड्यासोबत पळविलेले आहेत वासरं. जर कोणाला पाहिजे असतील तर आपण नंबर तर देणारच आहेत त्यांचा. हे दोन वासर आहेत मित्रांनो, हे पळविलेले आहेत घोड्यासोबत.
घोड्या संग पळलेलं दोन्ही वासर.
आणि त्यांचा नंबर देखील देणार आहेत आपण, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. ह्यांचे किती सांगितले होते म्हणले?
65 65.
65.
जास्त काय सांगा तुमच्यापाशी.
बर. त्या पलीकडच्या सुट्ट्या वासराचे?
त्याची 31,000.
पलीकडचे?
त्यांचे 95,000.
95. मोठा दाताला कसे आहेत ते?
दाताला जुळलेत नीट.
जुळलेत नेटके. ठीक. नंबर सांगा.
9518915697. विठ्ठल गोरे पाटील, दगडी शहाजनपूर, तालुका जिल्हा बीड.
किती यांचे? इकले काय?
बघा तिकडं ते चालणार बांधत, मग तिकडे जाऊ.
किती सांगितले म्हणले यांचे?
75.
बर. हे पलीकडचे?
65 65.
बस. नंबर सांगा.
83 90 55 13 73.
किती यांचे? 80,000. दाताला कसे आहेत?
4-6.
बर. असले 50-55 ला मिळतात मित्रांनो, 4 दात 6 दात मध्ये. कुठं गेलं पोरग? यांचे किती सांगितले?
97.
97,000. दात लावलेले का?
दोन दोन.
दोन दोन. लाल कंधार मारल्यावर जुपणी पक्कीच असेल यांची.
जुगनी पक्की, सगळ्या बोली.
हो हो. यांचे?
ती चार चार.
चार चार दात.
त्यांचे 1.5.
त्यांची 1.5.
जुगण्याच्या सगळ्या बोली.
सगळ्या बोली.
ते सहा सहा.
सहा सहा दात. ह्यांचे किती?
ह्यांचे 1.5.
1.5. बर. त्यांचे?
हे चार चार.
चार चार दात. ह्यांचे किती?
ह्यांचे 95.
95. बर. बैलांचे?
बैलाचे 95.
ठीक. नंबर सांग.
घ्या 87 28 36 90 7.
हा. हा. ठीक. काय सांगितली यांची किंमत? 1,40,000. दाताला सहा सहा आहेत. जुपण्याच्या फुल बोलीत आहेत सगळे. बरं. दिले? कोण आहेत मालक? राहणार रा दोघं बी तुम्ही नवीन आहेत होय. कितीला घेतली, काय घेतली?
70,000 घेतली.
70,000ला घेतली. कसे आहेत दातावर?
सहा सहा.
सहा सहा दात. ठीक. गाव आपलं?
वायगाव आमला, तालुका गेवराई, जिल्हा.
वायगाव. ठीक ठीक, ओके.